राहुरी येथील तणपुरे साखर कारखाना चालू करण्यासाठी बाह्य शक्ती नको तालुक्यात सक्षम माणसं आहेत त्यांनी जोडे बाजूला ठेवून एकत्र यावे स्वच्छ प्रतिमेचं संचालक निवडावे त्यांनी शनी शिंगणापूर येथे शनिदेवाच्या डोक्यावर हात ठेवून निस्वार्थ कामाची शपथ घ्यावी कारखान्याची निवडणूक बिनविरोध करावी अशा भावना सभासदांनी शेतकरी मेळाव्यात व्यक्त केल्या डॉक्टर राहुरी येथे काल डॉक्टर बाबूराव बापूजी तणपुरे सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीतर्फे कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सभासद ताराचंद गाडे होते कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ अरुण कडू अजित कदम पंढरीनाथ पवार सुखदेव मुसमाडे ज्ञानेश्वर कोळसे भरत पेरणे अनिल जाधव अॅडवकेट रावसाहेब कर्फे बाळासाहेब खुळे विलास शिरसाट विजय कातोरे माजी संचालक गंगाधर तमनर बाळासाहेब पेरणे नारायण टेकाळे चंद्रकांत कराळे आप्पासाहेब ढूस बाबासाहेब देशमुख विनायक भुसारे बाळासाहेब उंडे भगवान गडाख सुभाष डवले वसंत शिंदे सुधाकर शिंदे संजय पोटे राजेंद्र लांडगे आदी उपस्थित होते यावेळी कारखाना चालू व्हावा कारखान्याला ऊर्जितवस्था आणावी गतवैभव प्राप्त व्हावे मागील संचालक मंडळानं चुका केल्या त्यांनी स्टॅम्पवर हमीपत्र देऊन कारखान्याच्या कर्जाच्या पुनर्गठनासाठी स्वतःची मालमत्ता जमीन दिली जामीन दिली त्यांच्या वैयक्तिक मालमत्तेतून कर्जवसुली व्हावी यासाठी न्यायालयात जावे मागील निवडणुकीत कारखाना कर्जमुक्त करण्याच्या वलगणा करणारे अपयशी ठरले त्यांना निवडणूक लढविण्याचा नैतिक अधिकार नाही असं उपस्थितांनी म्हटले